नमस्कार. इंदू मोठमोठ्याने अधोक्षज अधोक्षज अशी हाक मारत असते. तेव्हा अधोक्षज आणि व्यंकू महाराज खूपच घाबरतात. व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, अधू अरे काय झालं असेल? इंदू का एवढ्या मोठ्याने आवाज मारतीये? चल आपल्याला बघायला पाहिजे. तेव्हा लगेच झिपरी बोलते, मी पण येते तुमच्यासोबत. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच भीती वाटत असते. त्या म्हणत असतात, नक्की काय हे संकट येणार आहे आपल्या घरावरती, मलाच कळत नाही. देवासमोर लावलेला दिवासुद्धा फडफडत होता. नक्कीच काहीतरी मोठं संकट येणार हे मात्र खरं. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले अगं काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काही नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाईंचा चेहरा बघून व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले खरं सांगू का, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. शकुंतले एक गोष्ट लक्षात ठेव, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तू जर का हा विचार केलासच नाहीस तर बरं होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला खूप भीती वाटते. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, अरे काका ते सर्व जाऊ देत, आधी इंदूला काय झालंय ते बघूया. इकडे इंदू अधोक्षजला हाक मारत असते. अधोक्षज, झिपरी, शकुंतलाबाई आणि व्यंकू महाराज इंदूच्या जवळ आलेले असतात. तेव्हा लगेच इंदूला बघून झिपरी म्हणते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इथे काय करतेस म्हणजे इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे ती. तेव्हा मात्र झिपरीला खूपच राग येतो. झिपरी मोठ्याने बोलते, ही ही आहे इंद्रायणी? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो, दिग्रसकरांच्या घरची सून इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे ही. तेव्हा मात्र इंदू बोलते, पण या मुलीला इथे कोणी बोलावलं? हिला पहिल्यांदा घराबाहेर काढा, एक नंबरची स्वार्थी मुलगी आहे ही. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू इंदू अगं शांत हो. इंदू अगं एवढी कशाला हायपर होतेस? तुला हायपर व्हायची गरजच नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी स्वतःला शांत कर, प्लीज शांत हो. तेव्हा मात्र इंदू बोलते, गप्प बस आदू, अरे तुला कळतंय का तू कोणाला आणलंयस ते? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अगं इंदू ही दुसरी तिसरी कोणी नसून श्रीकला आहे, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा मात्र इंदू बोलते, काय ही आहे श्रीकला? अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो हीच आहे श्रीकला. तेव्हा लगेच झिपरी बोलते, पुरे झालं, मगाचपासून या मुलीचं कौतुक खूप ऐकलं, पण आता मात्र मला काही ऐकायचं नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ही, खोटारडी, आणि हिच्यासारख्या मुलीवरती तर मला विश्वास ठेवायचाच नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूप राग येतो आणि अधोक्षज तिचं सणसणीत असं थोबाड फोडतो. अधोक्षज झिपरीला बोलतो, हे बघ मी तुझ्याशी प्रेमाने बोलतोय, कारण लहानपणापासूनची मैत्रीण आहेस तू माझी.
पण तू जर का असंच वागत असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाही. प्लीज स्वतःला सावर, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. प्लीज प्लीज हे सर्व बंद कर. त्यावेळेला लगेच झिपरी बोलते, अधोक्षज अरे तू माझा मित्र आहेस ना, तरीसुद्धा तू असं कसं काय बोलतोस? अधोक्षज अरे जरा विचार कर, मुळात तुझं वागणं बरोबर नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, पुरे, मला या विषयावर वाद नाही घालायचा, हे शांत कर तू आता. खरं सांगायचं तर इंदूबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलायचं. तेव्हा मात्र झिपरीला खूप राग येतो आणि झिपरी तिथून तावा तावात निघून जात असते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघ अगं श्रीकला, ऐकून तरी घे, आमची इंदू खरंच खूप चांगली आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कुणाला सांगता? या मुलीला? या मुलीला तुम्हाला काही सांगायची गरज नाही व्यंकू महाराज, तुम्ही उगाचच या मुलीशी वाद घालताय, सोडून द्या या मुलीशी वाद घालणं, कारण या मुलीशी बोलण्यात काही अर्थच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात. व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, पुरे, आता विषय स्टॉपच झालेला बरा, कारण हा वाद पुढे वाढायला नको. हे बघ श्रीकला, या घरातल्या सुनेशी असं बोललेलं मला चालणार नाही. या घरातल्या सुनेचा मान राखलाच गेला पाहिजे. तू अशी बाहेरची आलेली आणि इंदूबद्दल काही बोलणार आणि आम्ही शांत बसायचं का? नाही बाळा, आम्हाला हे पटतच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी झिपरी बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का व्यंकू महाराज, मी तिचे आता पाय धरावे, तिची माफी मागावी? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माझं असं म्हणणंच नाहीये बाळा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी असा विचार कधीच करणार नाही. मी तुला इंदूचे पाय धरायला लावणार नाही आणि इंदूला सुद्धा तू तिचे पाय धरलेले आवडणार नाही, त्यामुळे शब्द जरा जपून वापर. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, तुझी जर काही अशीच नाटकं असतील ना तर तू इथून गेलीस तरी चालेल, मला काहीही फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, पण माझ्या माणसांबद्दल बोलताना नीट विचार करून बोलायचा, नाहीतर एकेकाची वाट लावायला मी कसा तयार असतो ना ते तुला कळेलच. तेव्हा लगेच मोठ्याने झिपरी बोलते, मला सुद्धा इथे राहण्यात इंटरेस्ट नाही, आत्ताच्या आता मी इथून निघून जाते. आणि ती इंदूवरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र इंदू तिचा हात पकडते आणि जोरात पिरगळते आणि इंदू तिला बोलते, आत्ता तू जी काही चूक केलीस ना ती पुन्हा करू नकोस, कारण तोंडावर आपडशील. मुळात मला तुझं वागणं तर पटलंच नाही, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही.
आणि या विषयावर मला आता बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे तू तरी शांत हो. अधोक्षज तू कशाला कशाला एवढ्या मोठमोठ्याने ओरडतोयस? प्लीज प्लीज अधोक्षज तू शांत होशील का? जर का तू शांत झालास तर बरं होईल. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, कुणी येईल, कसंही वागेल, माझ्या बायकोचा अपमान करेल आणि मी काय गप्प बसायचं का? मला तर या गोष्टी पटतच नाही आहेत. प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि ती तो मोठ्याने बोलतो, हे बघ झिपरी, तुला जर का या घरात राहायचं असेल तर तुला या घरातल्यांचा मान राखलाच पाहिजे. माझ्या बायकोबद्दल एकही अपशब्द बोलला नाही पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, हे बघा, कितीही काही झालं तरीसुद्धा अधोक्षज मी या मुलीबद्दल कधीच चांगलं बोलणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तो तिला सरळ हाताला धरतो आणि फरफटत घराबाहेर काढतो. त्यावेळेला लगेच झिपरी बोलते, अधोक्षज या मुलीसाठी तू मला घराबाहेर काढलंस, याचे परिणाम खूपच वाईट होतील. तेव्हा अधोक्षज बोलतो, याचे परिणाम जे काही होतील ना ते मी भोगेन, ते मी भोगल्याशिवाय अजिबात शांत राहणार नाही. पण तुला मात्र मी या घरातून बाहेर काढतोय, तेही कायमचं. परत मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो तिच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तुम्हाला काय वाटतं, खरोखर लवकरात लवकर अधोक्षजने झिपरीला घराबाहेर काढलं हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.